श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी स्वामी जप करता स्वामी भेटे भोळ्या भक्ता, ऐसा माझा देव भोळा मात्र नाम घेता घेई धावा. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत स्वामींचे naamsamran केल्याने काय काय होऊ शकते आपल्या आयुष्यात, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायमच राहील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ऐसा असा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा, अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे, ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, याचा अर्थ असा, स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे नाही, कारण सर्वांनाच मोक्ष प्राप्ती हवी आहे. त्यामुळे सतत naamsamran करत राहावे. स्वामी आणि बाळाप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होतो. स्वामी माऊली म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळाप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय? तर स्वामी माऊली त्यांना म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे भोगावेच लागते. अरे म्हणूनच तर आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः naamsamran करावे असा उपदेश दिलेला आहे. म्हणूनच आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामजप करत राहिले पाहिजे. स्वामी स्वतः सुद्धा भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. naamsamran ही सगळ्यात सोपी आणि प्रभावी उपासना आहे. naamsamran करताना मोठी पूजा मांडणीच हवी, माळच हवी, हेच हवे, तेच हवे असे काहीही नाही. naamsamran करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने naamsamran करता, किती मनापासून naamsamran करता हे जास्त महत्त्वाचे. नाहीतर naamsamran करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर अशा सेवेचा काहीही उपयोग होत नाही.
naamsamran हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता, चालता फिरता, बोलता, काम करताना, गाडी चालवताना, कोणत्याही कार्य करताना तुम्ही ते करू शकता. मासिक धर्म, सूतक, विटाळ या काळातही naamsamran करण्यास कोणतेही बंधन स्वामींनी दिलेले नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत naamsamran करत राहावे. आता naamsamran का करावे? स्वामींनी आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावी. एक प्रकारचे आत्मिक बळ आपल्याला मिळावे. जेव्हा कोणीही नसते तेव्हा स्वामी आपल्या सोबत सतत असतात याची जाणीव आपल्याला राहावी. आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत naamsamran करत राहावे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर स्वामी मित्रांनो, जर तुमचाही तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश तुम्ही कमीत कमी पाच जणांना शेअर करा, म्हणजे स्वामींची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. सतत नामजप केल्याने आपल्याला आपल्या भोवती स्वामींचे संरक्षण कवच निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी. याने आपला दिवस उत्तम चांगला जातो, आनंदात जातो, मन प्रसन्न राहते, आपण उत्साही राहतो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक आणि शुद्ध होतात. बुद्धी विचलित होत नाही. मनाबद मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो आणि आपली विचारशक्ती वाढते. कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. आपल्या मनाची ताकद वाढते. आपले मन खंबीर बनते. आपला राग, द्वेष, मत्सर कमी होतो. जरी राग आलाच तर पटकन निवळतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी श्री स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत जपत राहावा. नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभाव दोष कमी होतात. naamsamran केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. आरोग्याच्या तक्रारी, जुना आजार असेल तर त्यामध्ये सुधारणा होते. जर आपण आपल्या घरामध्ये सतत naamsamran करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागते. घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साही आणि आनंदी प्रसन्न बनते. बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोरी वाईट प्रकारांपासून आपले संरक्षण होते. सतत naamsamran केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे सुद्धा दूर होतात आणि संकटे आलेच तर त्यातून आपण लवकर मार्ग काढू शकतो आणि आपल्याला तो मार्ग आपला भगवंत दाखवतात. म्हणून तर स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांना म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी चरित्र सारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराज यांना सतत स्वामींच्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा सव्वा लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणांमुळे विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षण होते. सतत naamsamran केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागते, मनाची शक्ती वाढते. मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगती होत राहते. आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते. हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून येतो, यश प्राप्त होते. एखाद्या व्यक्तीकडून जर आपल्याला त्रास मिळत असेल, दुःख आपण जर सहन करत असू तर त्यातून निघण्याचे मार्ग आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे naamsamran करत राहा. एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला जर आपली फसवणूक होत असेल, चोरी लबाडी यापासून आपले संरक्षण होते. लहान मुलांना सुद्धा स्वामींच्या नामजपाची सवय लावावी. अकरा किंवा एकवीस वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामींचे naamsamran ऐकवावे. याने मुलांवर चांगले संस्कार घडतात, त्यांची बुद्धिमत्ता वाढते, मुलांचे आरोग्य चांगले राहते, शिक्षण चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपली मुले लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी. याने त्या व्यक्तीचे व्यसन सुटण्यास नक्कीच मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरी उपचाराबरोबरच नामस्मरणाची सुद्धा उपासना करावी. घरामधील जर कटकटी असेल, अशांतता असेल तर naamsamran करावे. भगवंताचे naamsamran केल्याने भगवंताची साथ आपल्याला कायमच मिळत असते. फक्त पूर्ण विश्वासाने आपले आपण आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवायचा आणि naamsamran करायचे आणि कर्म चांगले करायचे. भगवंत आपली साथ कधीच सोडत नाही. मित्रांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना हा संदेश शेअर करा आणि भगवंताचे naamsamran करत राहा. कमेंट बॉक्समध्ये एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.